ही प्रचार सभा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या आपल्या शिलेदारांना पनवेल महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवण्यासाठीची प्रचार सभा आहे. प्रभाग क्रमांक आठचे आपले चारही उमेदवार आपल्या समोर त्या ठिकाणी मंचावरती आहेत. भव्य दिव्य रॅलीच्या माध्यमातून आज हा प्रचार संपन्न झाला आणि या प्रचाराचा आजच्या दिवसाचा समारोप आजच्या या सभेने या ठिकाणी होतोय. या सभेसाठी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांची एक वेगळी ओळख आहे, एक वेगळी लोकप्रियता आहे, असे आदरणीय आपले माजी आमदार, शिवसेनेचे आदरणीय नेते, आमच्या सर्वांचे नेते शहाजी बापू देशमुखजी, आपल्या सर्वांचे खरं तर पालकत्व ज्यांनी घेतलं आणि संसदेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट संसदपटू काय असतो हे वारंवार आपल्याला दाखवून दिलं असे आपले खासदार श्रीरंग आप्पा बारणेजी, ज्यांनी आता मनोगत व्यक्त केलं आणि पुढच्या कार्यक्रमासाठी जे प्रस्थान ज्यांनी केलं असे आपले आमदार प्रशांतजी ठाकूर, आदरणीय विनोदजी साबळे, आदरणीय राजेंद्रजी यादव, राजाभाऊ नलावडेजी, सन्माननीय आपले आपल्या प्रियाताई मुकादम, आपले चारही उमेदवार आदरणीय बबन नामदेव मुकादमजी, सायली तुकाराम सरकजी, बायजा बबन बारगजे आणि रामदास वामन शेवाळे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनींनो, नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर या कळंबोली शहरामध्ये ज्या पद्धतीनं एक भगवं वादळ घोंघावताना आपण बघतोय, सातत्यानं निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ झाल्यापासून आत्ताच्या मिनिटापर्यंत ज्या पद्धतीनं संपूर्ण भगवं वादळ कळंबोलीच्या गल्लीबोळांमध्ये आपण अनुभवतोय आणि नागरिकांमध्ये एक जोश आणि जल्लोष त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतोय. कार्यकर्त्यांमध्ये हा जोश आणि जल्लोष असतोच, पण जेव्हा नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये हा जोश आणि जल्लोष बघायला मिळतोय तेव्हा निवडणुकीचा निकाल लागण्यासाठी सोळा तारखेची वाट बघण्याची गरज नाही. आजच या ठिकाणी निकाल हा विजयाच्या दिशेनं लागलेला आहे हे मला सांगावं असं वाटतं. या ठिकाणी कालची सभा बघितली, कालची प्रचार रॅली आपण बघितली. आदरणीय महाराष्ट्राच्या रणरागिणी पंकजाताई मुंडे या शहरात आल्या आणि त्यांनी जनतेला जेव्हा अपील केलं, या रॅलीतनं आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा जनतेचे चेहरे आम्ही वाचत होतो. जनता दोन हा दोन बोटं उंचावून त्या ठिकाणी सांगत होती, त्यांच्या नजरेनी ते सांगत होते की हो, आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीच्या मागे, महायुतीच्या मागे, आरपीआयच्या मागे ताकदीनं उभे आहे. हा मेसेज, हा संदेश जनतेच्या नजरेतून आम्ही वाचत होतो. आज सुद्धा रॅली भव्य दिव्य झाली, आज ही सभा होते, जनता त्या ठिकाणी आपल्या बरोबर ठामपणे आहे, हा त्या ठिकाणी विश्वास जनतेनं आपल्याला दिलेला आहे. आणि त्यामुळे खरं तर चारही आमचे उमेदवार या विभागाचे शिलेदार आहेत. म्हणजे बबन मुकादमजी तर यापूर्वी सुद्धा आमच्या त्या ठिकाणी वहिनी साहेब नगरसेविका होत्याच, बबन बबन मुकादमजी नगरसेवक होतेच. पूर्वी वहिनींनी त्या ठिकाणी झेडपीच्या माध्यमातून उत्कृष्ट काम केलेलं आहे. आणि आमचे तीनही इतर उमेदवार जनतेच्या सेवेसाठी वाहून घेणं काय असतं याची परिभाषा ज्यांच्याकडनं शिकावी असे हे चारही उमेदवार आहेत. निवडणुका आल्यानंतर रस्त्यावर उतरणारे अनेक जण असतात. विरोधकांनी त्या ठिकाणी जी उमेदवारी दिली, आता निवडणुका आहेत म्हणून जनतेसमोर जाणं आणि हात जोडणं हे एका बाजूला, आणि दिवस असो की रात्र असो ट्वेंटी फोर बाय सेव्हन आम्ही जनतेच्या सेवेसाठी समर्पित आहोत हे भाव हृदयात ठेवून काम करणारे आमचे चारही उमेदवार हे दुसऱ्या बाजूला. हा फरक जनतेने समजून घेतला पाहिजे. निवडणुका आहेत म्हणून काम करणारी आमची मंडळी नाही आहेत. जो काही कामाचा पायंडा, जो काही कामाचा कर्तृत्वाचा वारसा आदरणीय नरेंद्रजी मोदींनी, आदरणीय देवाभाऊंनी, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिला की तीनशे पासष्ट दिवस जनतेचे अश्रू पुसण्यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. निवडणुका या निमित्त मात्र असतात, त्या येतात जातात, पण जेव्हा तुम्ही जनतेच्या सेवेसाठी सदैव समर्पित असता तेव्हा निवडणुका कधीही लागल्या तरी जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचा संदेश घेऊन काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आणि हा विचार, हे कर्तृत्व आपल्याला वारंवार या विभागात बघायला मिळालेलं आहे. महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून या शहराच्या विकासासाठी जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आमदार महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून काम झालेलं आहे. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर जे असतील, आता आपल्या आशीर्वादानं मी या ठिकाणी आमदार आहे, आपले खासदार महोदय श्रीरंग आप्पा बारणेजी आहेत, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या कळंबोलीला एक अद्ययावत शहर करण्यासाठीचा प्रयत्न वारंवार सुरू आहे. आणि म्हणून या भागाचा जेव्हा चेहरा मोहरा बदलताना आपण बघतोय, दोन हजार चौदा पूर्वीची कळंबोली आणि दोन हजार चौदा नंतरची कळंबोली हा जर का फरक आपण बघितला तर आपल्याला नक्की समजू शकेल की कळंबोलीचा विकास कशा पद्धतीने होतोय. कारण आजूबाजूच्या विकासामध्ये आपण बघतोय की मुंबईला जायला पूर्वी दीड तास लागत होते, पण आता अटल सेतूच्या माध्यमातून मुंबईचं अंतर केवळ भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या भागात दिल्या जात आहेत. जेव्हा अशा प्रकारच्या विकासाची गंगा या ठिकाणी येते, त्या ठिकाणी आपल्याला टेक्नॉलॉजीमध्ये ताकदीनं हा भाग पुढे आला पाहिजे, यासाठी मोठे मोठे डेटा सेंटर्स या भागात येत आहेत. मग जेव्हा अशा प्रकारचे प्रकल्प या भागात येतात तेव्हा या माध्यमातून अनेक रोजगाराच्या संधी असतील, विकासाच्या संधी असतील, या केवळ आणि केवळ आपल्यासाठी तयार होत असतात. आणि म्हणून जर का केंद्रातून नरेंद्रजी मोदींची विकास गंगा ही राज्यापर्यंत यायची असेल तर राज्यात आपलं सरकार लागतं. देवाभाऊंचं सरकार, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, त्या ठिकाणी अजित पवार साहेबांचं सरकार हे राज्यात ताकदीनं काम करत आहे. आणि म्हणून केंद्राची आणि राज्याची विकास गंगा जर का थेट आपल्या दारापर्यंत पोहोचवायची असेल तर पनवेल महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपल्या विचारांची सत्ता आणि आपल्या विचारांचे नगरसेवक असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण या चौघा उमेदवारांच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे.
या ठिकाणी आपल्या मंचावरती शहाजी बापू देशमुख आहेत, सोलापुरातनं येतात, सांगोल्यातून येतात. बापू, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेली आमची ही सगळी मंडळी या ठिकाणी राहतात. म्हणजे कळंबोली म्हणजे आमचा मिनी महाराष्ट्र, मिनी भारत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुण्याच्या अनेक भागातनं आलेली मंडळी किंवा मराठवाडा, विदर्भ, कोकणाच्या कानाकोपऱ्यातनं आलेली मंडळी या ठिकाणी राहतात. ही सगळी मंडळी जेव्हा त्यांच्या मूळ गावी येतात, मग सोलापूर आपल्या सांगोल्याचा भाग असेल तेव्हा आपण त्यांची काळजी त्या ठिकाणी करताच. आमचे श्रीरंगप्पा बारणे पश्चिम महाराष्ट्र म्हणून त्यांची काळजी करतातच. पण जेव्हा ही सगळी मंडळी रोजीरोटी निमित्त या ठिकाणी आली, त्या ठिकाणी शिक्षणासाठी या ठिकाणी आली आणि स्थायिक झाली, आपण आपल्या गावाकडे त्यांची चिंता करता. पण जेव्हा ते इथं वास्तव्याला असतात तेव्हा त्यांच्या परिवारातले सदस्य म्हणून आम्ही त्यांची काळजी बापू या ठिकाणी नेहमी करत असतो, कारण एवढे ऋणानुबंध या सगळ्यांशी आमचे तयार झालेले आहेत. आणि त्यामुळे या सगळ्यांच्या कल्याणासाठी जे जे काही करावं लागेल, मग ते प्रश्न वैयक्तिक स्वरूपाचे असतील, सार्वजनिक स्वरूपाचे असतील, या कळंबोली आणि विभागाच्या विकासाचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी ताकदीनं कटिबद्ध असणारे आम्ही सगळी मंडळी या मंचावरती आहोत. आणि म्हणून आपल्या माध्यमातून जे जे प्रश्न आजपर्यंत आमच्यापर्यंत आले ते सोडवण्यासाठी आम्ही यापूर्वी कटिबद्ध होतो, यापुढे सुद्धा ताकदीनं आम्ही यात काम करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. देवाच्या कृपेने त्या ठिकाणी चोवीस तासातल्या अठरा एकोणीस तास काम करणारे प्रधानमंत्री आपल्याला लाभलेले आहेत, हे आपलं भाग्य आहे. आज जगामध्ये त्या ठिकाणी आपली मान उंचवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्रजी मोदी करतायत. दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत हा फरक आता स्पष्ट दिसू लागलेला आहे. त्याच पद्धतीनं दिवसातल्या अठरा एकोणीस तास काम करणारे आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा महाराष्ट्रात ताकदीनं काम करतायत. अजितदादा पवार त्या ठिकाणी जीवाचं रान करणं काय असतं, रक्ताचं पाणी काय करणं असतं काय असतं, हे तीनही नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. पण जर का इतकी काम करणारी मंडळी जी आपल्या कल्याणासाठी सातत्याने काम करतायत, नवीन नवीन योजना आमच्या जनसामान्यांसाठी कशा राबवल्या जाव्या, आमच्या माय माऊलींना ताकद देण्यासाठी काय करावं, लाडक्या बहिणींना ताकद देण्यासाठी काय करावं, आमच्या युवा शक्तीला ताकद देण्यासाठी काय करावं, ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी काय केलं पाहिजे, आमचा कामगार वर्ग अजून ताकदीनं पुढे आला पाहिजे यासाठी काय करावं, या भूमिकेतनं काम करणारी आपली ही नेतृत्व मंडळी आहेत. आणि त्यामुळे जर का अशा पद्धतीचं आपलं नेतृत्व असेल तर पनवेल महानगरपालिकेत सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल देऊन त्यांचं ध्येय, त्यांचं विकासाचं धोरण घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीचं धोरण ठेवून काम करणारी आमची सगळी नगरसेवक मंडळी, खास करून प्रभाग आठ मधले आमचे चारही नगरसेवक त्याच पद्धतीनं काम करतील हा विश्वास त्यांच्या निमित्तानं मी देतो, त्यांच्या वतीनं देतो. आणि कळंबोलीतून या ठिकाणी सगळेच्या सगळे नगरसेवक भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे निवडून येतील हा हा विश्वास व्यक्त करतो आणि वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.